नमस्कार सर्वांना. आज आपण सव्वीस जानेवारी भाषण मराठीमध्ये पाहणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस खूपच विशेष आहे, कारण आज आपण आपला पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आजचा हा दिवस भारताच्या इतिहासातला एक अविस्मरणीय दिवस आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाला संविधान मिळाले आणि त्याचबरोबर आपण स्वतंत्र लोकशाही प्रजासत्ताक झालो. हा दिवस एक सुट्टी साजरा करण्याचा नाही, तर देशाला घडवणारे वीर, संविधानाचे शिल्पकार आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले शहीदांना आदरपूर्वक स्मरण करण्याचा दिवस आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीत अनेक महापुरुषांनी आपले जीवन समर्पित केले. महात्मा गांधीजींच्या अहिंसा आणि सत्याग्रहाने ब्रिटिश साम्राज्याला हादरवून सोडले, तर भगतसिंह, सुखदेव आणि राजगुरू यासारख्या तरुणांनी बलिदान देऊन देशाला स्वातंत्र्याची किरणे दाखवली. महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर आणि अनेक समाजसुधारकांनी समाजातील विषमतेविरुद्ध लढा दिला आणि समानतेचा पाया रचला. या सर्व महापुरुषांच्या योगदानाने आज आपण स्वतंत्र आणि समतावादी राष्ट्र म्हणून ओळखले जातो. संविधान हा आपल्या लोकशाहीचा पाया आहे. आपले संविधान हे आपल्याला आपल्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव करून देते. ते धर्माच्या, जातीच्या आणि आर्थिक पातळीवरून भेदभाव करत नाही आणि प्रत्येकाच्या विकासाची हमी देते. आपल्या संविधानाचा आदर करणे आणि त्या तत्त्वांचे पालन करणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. संविधानाने आपल्याला काय अधिकार दिले आहेत किंवा आपले काय हक्क आहेत, केवळ हेच जाणून न घेता त्याचबरोबर आपले आपल्या देशाप्रती काय कर्तव्य आहे हे सुद्धा जाणून घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्याला देशाच्या विकासात सहभागी व्हायचे आहे. आपल्या शाळेत, आपल्या महाविद्यालयात, आपल्या कार्यालयात, आपल्या गावात आणि आपल्या शहरात आपल्या कामातून देशाचे भविष्य उज्ज्वल करायचे आहे. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि पर्यावरण यासारख्या क्षेत्रात मोठ्या प्रगती करण्याची गरज आहे.
आपल्याला शिस्तबद्ध राहून, प्रामाणिकपणे काम करून आणि एकमेकांचे सहकार्य करून भारताला जगाला आदर्श देश बनवायचा आहे. आपल्याला आपल्या पर्यावरणाचे संवर्धन करायचे आहे. आपल्या नदी, डोंगर आणि जंगले याचे जतन करायचे आहे. आपल्या येणाऱ्या पिढीसाठी सुंदर आणि निरोगी पृथ्वी देण्याची जबाबदारी आपली आहे. ती पूर्ण करण्यासाठी सतत कार्यरत राहायचे आहे आणि त्यासाठी प्रयत्न करत राहायचे आहे. आपल्या देशाला आणखी मजबूत आणि विकसित करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावर आहे. आपण स्वच्छ आणि सुंदर भारत निर्माण करण्यासाठी, भ्रष्टाचार निर्मूलनासाठी आणि सामाजिक एकोपा वाढवण्यासाठी सतत प्रयत्नशील असले पाहिजे. मित्रहो, प्रजासत्ताक दिन हा केवळ एकच दिवस साजरा करण्याचा नाही, तर हा दिवस म्हणजे आपल्या जीवनाचे एक मार्गदर्शक तत्व आहे. हा दिवस आपल्यामध्ये जागृती निर्माण करतो, आपल्याला देशभक्तीचा संदेश देतो आणि आपल्याला त्याचप्रमाणे कृती करण्याची प्रेरणा देतो. तर मित्र म महोदयांनो, हा स्वातंत्र्याचा सुगंध घेऊन आपण भविष्याकडे पाहूया. आपल्या पूर्वजांच्या स्वप्नांना सत्यात उतरवण्यासाठी आपण एकजुटीने आणि कर्तव्यनिष्ठेने काम करूया. आजच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊन भारताला अधिक चांगला देश बनवण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.